कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमधील वैज्ञानिक कुतूहल आणि नवोपक्रमाला चालना देण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा येथे इन्स्पायर मानक जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उत्साहात आयोजन करण्यात आले. शिक्षण विभाग, माध्यमिक जिल्हा परिषद रत्नागिरी आणि राज्य विज्ञान संस्था नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने हे भव्य प्रदर्शन न्यू इंग्लिश स्कूल व तुकाराम पुंडलिक शेट्टे कनिष्ठ महाविद्यालय लांजा येथे नुकतेच संपन्न झाले. प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती वैदेही रानडे यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी शिक्षण अधिकारी किरण लोहार, उपशिक्षण अधिकारी प्रदीप पाटील, गटविकास अधिकारी हिंदूराव गिरी, गटशिक्षणाधिकारी विनोद सावंत तसेच न्यू इंग्लिश स्कूलचे कार्याध्यक्ष जयवंत शेट्टे यांच्यासह अनेक मान्यवर, शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे असे 103 विद्यार्थी रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून समाविष्ट झालेले आहेत. या प्रत्येक विद्यार्थ्याला केंद्र शासनामार्फत आणि राज्य विज्ञान संस्था रविनगर नागपूर यांच्यामार्फत वैज्ञानिक उपकरण मांडणीसाठी प्रत्येकी 10,000 रुपयांचं अनुदान दिलं जातं. अशा 103 विद्यार्थ्यांच्या उपक्रमांची निवड या ठिकाणी केली जाते. सुरुवातीला त्याचं नॉमिनेशन होतं, नॉमिनेशन झाल्यानंतर रजिस्ट्रेशन होतं आणि मग त्या विद्यार्थ्यांची निवड होते. निवड झालेल्या विद्यार्थ्यांची जिल्हास्तर प्रदर्शन, विभागस्तर प्रदर्शन, राज्यस्तर प्रदर्शन आणि राष्ट्रस्तर प्रदर्शन अशा 4 टप्प्यामध्ये या प्रदर्शनीय उपक्रमांची आखणी होते. आपल्या ठिकाणी उपक्रमामध्ये विद्यार्थी ज्यांची निवड होईल ते विभाग स्तरावर जातील, तिथून राज्यस्तर असेल आणि राज्यस्तरावरून जे विद्यार्थी निवडले जातात त्यांना राष्ट्रीय स्तरावर यांची निवड होते आणि त्यांना दिल्लीमध्ये सहभागी होणाऱ्या इन्स्पायर मानक राष्ट्रीय प्रदर्शनामध्ये त्यांना संधी मिळते. या प्रदर्शनातून निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांना परदेश आगमनाची देखील संधी असते आणि त्याच्यामध्ये विज्ञानविषयक ज्या विविध संस्था आहेत त्या संस्थांची देखील त्यांना पाहणी करण्याचा, अभ्यास करण्याचा त्यांना लाभ होतो.
माझ्या भाषणाला सुरुवात करते. यामध्ये आपण सर्व विद्यार्थी पूर्वीच्या रत्नागिरी जिल्ह्यातले म्हणजे बांदा ते बाणकोट एवढ्या परिसरातले आणि आत्ताच्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या माध्यमिक शाळातले आणि प्राथमिक शाळातले विद्यार्थी आहात. 6वी ते 9वी का 12वी, 6वी ते 12वी अशा वयोगटातले 103 प्रकल्पांचं रजिस्ट्रेशन या ही जी स्पर्धा आहे किंवा ही विज्ञान प्रदर्शन आहे यासाठी झालेलं आहे. ज्यांनी यामध्ये पार्टिसिपेशन केलं, आता याचं परीक्षण होईल, उद्या बक्षीस समारंभ होईल, परंतु मूळ पहिल्या प्राथमिक चाचणीतून पास होऊन आपण या ठिकाणी आला आहात आणि दोन्ही जिल्ह्यातले विद्यार्थ्यांना एकमेकांमध्ये इंटरॅक्शन करायला मिळणार आहे. वेगवेगळी मॉडेल्स याच ठिकाणी आपलं एक सोडून इतर 102 मॉडेल सायन्स क्षेत्रातली आपल्याला बघायला मिळणार आहे.